रणजीत डांगे यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर. युवा नेते रणजीत डांगे यांच्या वाढदिवसानिमित्त भैरववाडी येथील बिरदेव मंदिरात आरोग्य तपासणी, रक्तदान व नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये हिंदरत्न प्रकाश बापू पाटील ब्लड बँक सांगली, सुदर्शन डोळ्यांचे हॉस्पिटल सांगली आणि मेहता मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल सांगली यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले.
शिबिरात डॉक्टर सुरेश वाघ, डॉक्टर अमित मेहता, डॉक्टर तन्मय मेहता आणि डॉक्टर कुंदा ओतारी यांच्या मार्गदर्शनाखाली नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यामध्ये मूत्रविकार, नेत्ररोग, मेंदू विकार, स्त्रीरोग, ऑर्थोपेडिक यासह विविध आरोग्य समस्यांवर तपासणी केली गेली. डोळ्यांची तपासणीही करण्यात आली. या शिबिराचे उद्घाटन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उदय डांगे, राहुल गाडगे, रणजित डांगे, मनीषा डांगे, भीमराव यादव, रामचंद्र मोहिते, चंद्रकांत कोळेकर, आप्पा गावडे, विठ्ठल कोळेकर, सुरेखा डांगे, रिजवान मुजावर, महेश पुजारी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. नागरिकांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे या शिबिराला मोठ्या प्रमाणात रक्तदान संकलन करण्यात आलं. शिबिराचे आयोजन करताना डांगे परिवाराने समाजाभिमुख कार्याची एक आदर्श उदाहरण ठेवलं असून आगामी काळात ही सेवा चालू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.